साडेदहा वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की मोतीनगर चौकात एका फोर व्हीलरने फळ विक्रेत्या आणि तेथील वाहनांना उ धडक मारून धडक मारलेली आहे. अशा माहितीवर आम्ही पोलीस तात्काळ तिथं रवाना झाले. तिथं बघितलं असता या गाडी या वाहन चालकाने तेथील फळ विक्रेते व वाहनांना धडक मारली. खूप भ भरधाव वेगाने येत होते आणि तेथील जो चालक आहे ती महिला आहे, तिला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता कारवाई सुरू आहे.
अ, काय मेडिकल मेडिकल दरम्यान काय आढळलं, काही नशा?
आता त्यांचं मेडिकल केलेलं आहे, ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई करत आहे.
अ, त्याची ही माहिती समोर येत आहे की काही नशा केलेलं, काही त्यांनी संताप व्यक्त केला, काही खरं आहे का?
नाही, तिथं आम्ही पोहोचल्यानंतर असं काही दिसलं नाही. तिथं लोक जमा झाले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो, दोन्ही पार्टींना घेऊन आलो. आणि तिथं जे आरोपीची गाडी आहे एम एच चौतीस के बावन्न एकोणनव्वद हिलासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
वाहन परवाना काही असल्याची काही माहिती आली का सर?
वाहन बा आता सध्या सुरू सुरू आहे. गुन्हा दाखल करण्यानंतर आपण तपास करत आहोत.
ओके.